आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत video ची link कशी तयार करायची लॅपटॉपमधून. तर चला तर तुमच्या लॅपटॉप ओपन करा, लॅपटॉपमधील ड्राईव्हमध्ये जा, जी व्हिडिओ तुम्हाला घ्यायची आहे, ज्या video ची तुम्हाला link बनवायची आहे, तर लेफ्ट साईडला तुम्ही पाहायचे ड्राईव्ह जसं ओपन केल्यानंतर लेफ्ट साईडला न्यूचा ऑप्शन आहे, ड्राईव्हचा सिम्बॉल दिसतो तुम्हाला, इथे न्यूचा ऑप्शन दिसतो तुम्हाला, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर फाईल अपलोड तुम्हाला दिसतोय दुसरा ऑप्शन, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी video ची link बनवायची आहे ती तुम्हाला इथून सिलेक्ट करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी पहिली व्हिडिओ घेतोय, तिथे क्लिक करायचं आणि याच्या खाली ते पाहू शकताय इथे खाली राईट साईडला ओपन दिसतंय, तिथे क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर ही पाहू शकताय तुम्ही इथे व्हिडिओ अपलोड होणं चालू होईल. इथे व्हिडिओ आपली कंप्लीट झालेली आहे अपलोडिंग. तर तुम्हाला आता ती व्हिडिओ पुन्हा घ्यायची आहे. तर आपल्याला इथे रिसेंट दिलेलं आहे, हे पाहू शकता इथे लेफ्ट साईडला, तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आपण जी व्हिडिओ अपलोड केली होती ती तुम्हाला इथे वर दिसेल, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला या video ची link तयार करायची आहे. तर आपल्याला 3 डॉट दिसतोय तुम्हाला त्या व्हिडिओचा, त्यामध्ये क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेअर ऑप्शन असेल आणि शेअर ऑप्शनला तुम्ही माऊस नेल्यानंतर तुम्हाला त्याच्या बाजूला अजून एक शेअर असं ऑप्शन ओपन होताना दिसेल, तिथे पुन्हा त्याच्यावर क्लिक करायचं आहे. पाहू शकता तुम्ही, इथे आल्यानंतर तुम्हाला आता या video ची link तयार करायची आहे. तुम्हाला कॉपी लिंक दिसतंय किंवा जनरल ॲक्सेस तुम्हाला कोणाकोणाला द्यायचं आहे, ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकताय. जो पण ईमेल ID असेल तिथे तो ओपन होईल. आणि तुम्हाला इथे आता पाहू शकताय कॉपी लिंक आहे, ती करायची आहे आणि डन. ही झाली आपली video ची link. व्हिडिओ तुम्हाला पुन्हा दाखवतोय ही, या व्हिडिओपासून आपण सुरू करूया. 3 डॉटवर गेल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे, इथे जेव्हा तुम्ही शेअर ऑप्शनवर जाताय तर इथे पाहू शकता तुम्ही, दुसरं जेव्हा शेअर ऑप्शन इथे ओपन होतो तर ते कॉपी लिंक दिसते तुम्हाला खाली, तिथे जायचं नाही, तुम्हाला लगेच कॉपी होणार नाही. तुम्हाला शेअर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही इथे पाहू शकताय असा इंटरफेस जेव्हा येईल तेव्हाच तुमची लिंक कॉपी होईल, हे पाहू शकताय तुम्ही. ओके, तर तुमची लिंक कॉपी झालेली आहे आणि मग ती तुम्ही कुठेही शेअर करू शकताय. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.